क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
शहापुरात 5 वर्षीय बालिकेशी गैरवर्तन, आरोपी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर पोलीस ठाण्यात अल्पवयीन बालिकेशी गैरवर्तन झाल्याप्रकरणी BNS कायदा कलम 74 तसेच पोक्सो याशिवाय अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास शहापूर येथील तोरणानगर सहारा निवारा कॉलनी परिसरातील एका किराणा दुकानात घडली. तक्रारीनुसार पीडित बालिका दुकानातून वस्तू आणण्यासाठी गेली असता तेथे दुकान मालक असलेल्या आरोपी व्यक्तीने तिच्याशी लज्जास्पद वर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटनेची माहिती बालिकेने आईला सांगितल्यानंतर दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10:41 वाजता शहापूर पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यात आली. तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या प्रकरणी गुन्हा महिला PSI Sable यांनी नोंदवला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग यांच्याकडे सुरू आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.